तर आज आपण जाणार इथं दिवेआगरला. तर आज एक यशची गाडी आहे आणि एक माझी गाडी आहे, तर आम्ही टोटल 4 जण जाणार आहे इथं. तर आता टाइम झालेला आहे 7:37 आणि आम्ही आमच्या हॉस्टेलवरून निघालो होतो. अरे स्पीड ब्रेकर आले, मागे मागे मागे.
तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे तू
तर मी आज जाणार आहे दिवेआगरला. दिवेआगरला जे मेन स्पॉट करणार आहे ते म्हणजे सुवर्ण गणेश मंदिर. त्यानंतर जाईल बीचला. तर दिवेआगरवरून रिटर्न येताना एक devghar म्हणून गाव आहे, तिथे एक गुगल मॅपवर छोटासा मिनी waterfall दिसला होता. तर येता येताना ते पण एक्सप्लोअर करणार आहे.
बहती हवाओं के जैसे है इरादे, उड़ते परिंदों से सीखी है जो बातें, अनजानी राहों पे कोई मैं चला, मैं सफर में हूँ खोया नहीं।
एकदमच जोरदार पाऊस येत होता म्हणून एका जागी थांबलो का त्या जागीचे काही सिनेमॅटिक शॉट्स. लगेच गणपतीच्या दर्शनासाठी निघालो. तर अवघ्या 30 मिनिटाचा रूट बाकी होता. पोहोचलोय दिवेआगरला आणि ठीक गणपतीच्या मंदिराच्या समोरच पार्किंग भेटेल तुम्हाला टू व्हीलर आणि फोर व्हीलरची. फोटो आणि व्हिडिओज अलाउड नाही इथं. आणि आता दर्शन झालेले आहेत आमचे आणि आम्ही आता बीचला जाण्याची तयारीत आहे.
आता आम्ही जस्ट बघू शकतात तुम्ही दिवेआगरच्या बीचला पोहोचलेलो आहेत. आणि चला.
भाई ये कैसा हार्ट है?
टूटा हुआ. बीचवर पोहोचून तुम्ही बघू शकता तिथं 3 ते 4 लोक आणि आम्ही 4 जण आणि अख्खा बीचला कोणीच नाही.
दिल ये हवा में उड़ने लगे हैं, हुआ पराया जी.
यानंतर आम्ही जाणार आहे तर devghar म्हणून एक waterfall आहे, छोटासा waterfall आहे, तर रस्त्यातच पडतो. तर आता आलो तर देवघरच्या waterfall साठी. बघू आता कसा waterfall आहे काय.
जस्ट म्हणलेला सेम असा गावा. स्टार्ट.